हे हॅलो गाईज, कसे आहात? होप मजेतच असाल. तर आज आमचं पूर्ण गौरीचं जे डेकोरेशन आहे ते कंप्लीट झालं आहे आणि तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पूर्ण लुक त्याचा पाहायला भेटेल. आणि भरपूर जणी कसं काय काय झालं, कार्यक्रम कसा झाला ते पूर्ण तुम्हाला पाहायला भेटेल. तर नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ पहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन जावे, सबस्क्राईब करा, बेल आयकनवर क्लिक करा, म्हणजे अजून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील आमचे. तर हे पुरण असं शिजायला टाकले आणि मी आमटीची तयारी करते. हं? ताई गूळ करायला लागले, म्हणजे डाळीसाठी गूळ किसून घेतात ते. काय देऊ, केळी देऊ का ये देते. तर हे पुरण शिजत आलंय. दरवर्षी ताई गावाला असतात, ह्या वर्षी त्या इथे. प्रणाली खोबरं भाजून घेतलं. माझी भजीची तयारी चालू आहे.
ते काय पाहिजे?
उलताना शोधते.
अरे वय काय उलट नाही घेऊन बसली?
अजून एक उलताना आहे हो.
इथे माझ्याकडं.
एक आहे का दोन आहे?
किती पुरण घातले एवढं घासत बसले तुम्ही?
1.5 किलो बाबा लागतेच की आता 50 लोक जेवण सांगितलं तू. अजून थोडं चपाती बटाटे भाजी करायचे.
ए, तू काय भजी करते काय तिकडं?
हा,
वाटण करते.
आता 50 लोक जेवण म्हणल्यावर मग 2 किलो डाळ घातले.
50 लोक झाली आमटी. कोणी बनवली आमटी? बापरे, तेल टाकले का माझ्या केले काय ग? तेल टाकले का मस्करी केले काय?
तेल नाही टाकलं तरी आले तरी.
बापरे, असली तर्री.
मग आमटीला तरी शिवाय काय आहे का?
आ, कडक ना. तशी आमटी तू भारीच बनवते. काय खाती? भूक लागली का?
हा ना, साऱ्या गौराची भाकर आहेत ना, ते भाजी भाकर टाकून देऊन लागते बाबा, खावा लागते.
खाऊन टाक मग.
हो, अजून
हाय यार, सोड्या बेड्याची भजी चारता काय तुम्ही?
लय नाही टाकत हो, थोडस फक्त फुटण्यासाठी.
विदाउट सोडा पाहिजे.
आणि मी पण दाखवते म्हणजे सोडा.
हे ग, आमटीला उकळू हे आले, उकळे आले. एक माणसाची आंघोळ होईल तेवढ्या आमटीला, आहे ना? <laughs>
किती लोक आहेत जेवायला? उद्या पण राहायला पाहिजे ना थोडीशी.
आंघोळ माणसाचं दाजी. दुसऱ्या
आता उद्या आपण
हा.
दिवशी चांगली लागते, उद्या छान लागते अजून.
थकणार, आपण तेच खाणार हो. डबा आहे ना
बॉबीचं दुकान टाकते का एक?
बॉबीचा, तेवढंच राहिलं आता, ते बी टाकू.
एवढं तळलेत.
लहान पोरं खातात ना पापड आवडीने, म्हणजे सगळ्यांसाठी.
लहान पोरांसाठी स्पेशल बॉबी.
तुम्ही बी खाचाल.
मस्त एडीमार्ट मधनं कलरफुल वाले बॉबी आणले तिने.
हे आईने आणले कलरफुल, हे पांढऱ्या आपण आणल्या.
हा का, हे तू आणले. अरे पाणी का काय तळतात का नाही याच्यात?
आता जरा दम धरा बघा, दिसलं का?
अच्छा, हलवायला लागतं का? अरे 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 अरे, लिज्जत पापड
पापड नाही,
बॉबी.
फक्त पांढरे बस झालं ना.
कलर एकच आहे, कलर आणायला
अरे पाऊस यायला लागला सर.
मग इथं राहणार.
अरे वा मस्तच. उपास आहे का तुमचा? का बरं?
म्हणजे सवासीन आहेत ना या दोघी, मग सवासीन जेवलं आम्ही जेवणार.
अच्छा, आणि तू का मग उपास? तुझा बी उपास का मग त्याच्यामुळे?
आणि घरच्या लक्ष्मी नैवेद्य दाखवल्याशिवाय जेवायचं.
आता किती वेळ लागतो काय माहिती.
काय
इकडे
हा असं कर, हे भारी वाटतंय.
ह्याच्यामध्ये येल्लो येल्लो भरायचं. पण तुला नाही म्हणते, दीदी करते.
तर फायनल लुक झालेला आहे आमच्या गौरीचा, म्हणजे रात्रीच झालंय पण आम्ही सकाळपर्यंत व्हिडिओ नव्हता टाकला. तर हिला अशी नटवली आहे, ही मोठीवाली म्हणतात हे घरचे, आणि ही छोटीवाली म्हणजे माळसा आणि वानू. तर या हिशोबाने यांना असं सजवलंय.
कशाला घेईन मी?
पण हे जे खरं खरं सांगतो, काल रात्री नाही का हिचे डोळे एवढे लाल नव्हते. काय ग बघ ना, डोळे बघ ना,
हा.
पाणी आल्यासारखं वाटतंय डोळ्यामध्ये. काय चुकला विकला असेल तर माफी मागून घ्या. काय रे
मीठ उतरून टाक भांडा.
का द्वारा पण नाही बांधलाय तुम्ही, बांधून घ्या. तरी आता हे सकाळचे असे दिसतात आहेत, संध्याकाळचं मी परत तुम्हाला दाखवतो कशा दिसणार आहेत. आणि आम्ही भरपूर सारं सामान पण ठेवलंय खाली, ते पण तुम्हाला दाखवायचंय. थांबा मी दाखवतो. ह्या रास मांडल्या तिथं अशा, शेंगदाणे, तुरीची डाळ, मुगाची डाळ, गहू वगैरे.
रात्री आहे ना तिला बघतच बसले.
तर इकडं पण अशी रास मांडली, वटी वगैरे भरली. आणि आमच्या जुन्यावाल्या मुकुट आहेत हे असे ठेवलेत. आणि असं सामान ठेवलं एवढं सगळं. अजून थोडंसं सामान राहिलंय ठेवायचं का, हे थोड्या वेळाने आता जेवण वगैरे दाखवायचंय, नैवेद्य दाखवायचंय. आणि अजून काय काय करायचंय, काय काय करायचंय, पोळ्या करायच्यात, हार घालायचेत गौरींना.
पोळ्या करायचे, हार घालायचे, अजून निवद दाखवायचे, भरपूर अजून आहे
तर आई आमची नजर काढतीये. खरंच डोळ्यात पाणी आल्यासारखं वाटतंय, कारण की आम्ही काल धरणं बघतोय त्या गौरीला. तुम्हाला जवळून दाखवू का मी? एक मिनिट थांब. हे बघा, लाल लाल झाली एकदम, नाही का असं इकडं नाही येत तसं. इथं बघा, इथं बघा,
नाही पण ना असं लाल आहे ना, आयलाइनर आहे.
हे असे दिसते. हे आहे बघ,
ती जाणाऱ्याची, कुत्र्याची, मांजराची, कुणाची नजर लागला तर जाऊ दे बाई.
बोलली ती.
तर हे असे डेकोरेशन वगैरे आता करतायत फुलांचं बिलांचं. एवढं सगळं साहित्य ठेवलंय असं. अजून ठेवायचंय थोडंसं. यावेळेस आम्ही कमी साहित्य ठेवलंय.
कोण मारलं कुणाला? काय मारलं?
खरंच डोळे भरून आल्यासारखे वाटतात आहेत तिचे. नाराज बिराज नाही झाले म्हणजे झालं मस्त. तू काय करते आई?
चपात्या करते तर पोळ्या पीठ बी मळा लागले. हे पोळ्या आलेच ना नाही चपाती.
हं.
हे पिठाचे पोळ्याच आले.
बरोबर. हा का? का बरं?
काय पीठ हेच नाही, चिकटच नाही.
चिकट नाही झालं म्हणून आता दुसरं माळा दिले का परत हे?
दुसरं मळा लागले.
अच्छा, तरी झालं आता.
तर मी असं सिंदूर भरून घेतलं दोघींच्या. बिंदी पण भेटत होती, पण मी म्हणलं बिंदी नको ह्या वर्षी, त्यामुळे मी असं सिंदूर भरून घेतला. खाली मी टिश्यू पेपर घेतला आहे जेणेकरून मूर्तीवर डाग पडू नये. तशी ह्यांचं जी स्किन आहे मूर्तीची ती खूप सॉफ्ट आहे. हळदी कुंकू असं डायरेक्ट असं खाली पडतं आणि त्या खूप सुंदर दिसत होत्या लावल्यावरती. कुंकुम त्यांच्या माथ्यावरती खूप छान दिसत होत्या आणि दोघी खरं तर रिअल दिसत होत्या. असं वाटत होतं की ते खरं खरं थांबल्यात दोघी पण.
छान दिसते सिंदूर भरलं.
तर हा हार आम्ही घरीच बनवला आणि दरवेळेस गळ्यात असं म्हणजे असतो, पण या असे हार ह्यामुळे बनवले की जेणेकरून त्यांचे जे दागिने आहेत आणि त्यांचा जो लुक आहे तो परफेक्ट दिसावा. आणि त्या खूप सुंदर दिसत होत्या हार घातल्यावरती. पहिल्यांदा आम्ही असा हार बनवला.
ते असं आपल्याला शिकवणार आहे असं.
हे काढायला लागले.
काय होत असेल तर मला सांगत
नाही, त्याच्यात आवाज येतो तुमचा.
काय करते? बाहेरच ठेव. नको नको, बाहेर ठेव.
यश यश.
मग इकडनंच घ्यायला लागेल त्या हातावरूनच आहे बाबा.
इथनं ना
मग
तसंच माप घेतलं होतं.
का बघा मी ओरडलं तर मला असं कास कोण चालू.
कसली थांब तर, काय काय पडले माग?
तिच्या हातातलं हातातलं.
माग सोड थोडस माग. तसं नाही. होय.
ते पैसे कुठं आहे?
तर हार वगैरे घातल्यानंतर असे दिसतात आहेत गौरी, म्हणजे उठून दिसतात, एकदम छान वाटतात ते. तुम्हाला कसे वाटतात आहेत गौरी नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि खरंच कमेंट करा.
तर हे ताट वाढलेत आम्ही गौऱ्यांना जेवण आता त्यांना चालणार आहे आणि 3 2:45 झालेत. तर चला.
काय काय बनवलं?
पुरणपोळी, आमटी, दूध, तूप, पापड, भजी, अजून बटाट्याची भाजी बनवतात ते, म्हणजे बनवायचे ते नंतर. आता हे ते निवदाल नाही, हेच निवदाल माझे.
आप क्या बना रहे हो?
आम्ही पुरण भरलं, पोळ्या करलं, पुरण पोळ्या पुरण भरते बाबा. मी भरभरून देते, माझं एक लाटते, येईन बाई बासते आता.
आम्ही खायला आहे.
नाही खायचं अजून.
हार छान वाटत आहे ना.
तुळशीची पानं भातावर ना लावली मी.
लावलेत
का? पण ते लाल काळी झालेत माझी पानं, हिरवी नाही राहिली.
लावू दे ना काळे, उलट काळे
ती तुळस किती छान आली बघ.
कृष्ण तुळस असते ना ती काळी असते कृष्ण.
तुळस माझी लय छान आहे.
पाणी दाखव, पाच पाच घास चालते ना.
जरा समय बिमय लावून घे जरा.
ते सांगते तर ती मला यायला
नाही नाही नाही, समयच लावते, समयच लावते.
रात्री काय बघते का माझ्याकडे?
तू आता त्यांना ना दार बंद करून हवा हवा जपत बस.
मी लावून दाखवते ना.
लागतात ग मम्मी.
फुल फुल भर अगं, फुल भर.
फुलच भरते की गौराईच्या वेळेस पण फुल भर.
किती झाले पोळ्या?
झाले असेल 100.
100? खरं का?
खरंच.
100 कमी नाही पडलं पाहिजे ना.
कमी पडले आहे ना तू बनवायला?
200.
कमी पडले आहे ना तू बनवायला मग?
100 होणार.
नाही, जेवणार एवढे लोक, देवाचं जेवण म्हणजे पुरता.
जेवण ना आपल्याला भरपूर जणांनी मदत केली.
आशीर्वाद पण आहे लय लोकांचा.
सगळ्यांना बोलवा जेवायला सगळ्यांना.
इंजी पोरं तर पोरं त्यांना बोलव जे चौकात तुम्हाला मत.
बोलवत बाबा जेवून खाऊन जाऊ दे.
गौऱ्यांना जेवण आपल्याला आता निवद दाखवायचं आहे, तर त्याआधी मी त्यांना हळदी कुंकू लावून घेते आणि मग त्यांना निवदाचे आपल्याला तर दोघींना असं आता मी निवद दाखवणार आहे आणि दोघींना असे घास चारावे लागतात. तर आमच्यामध्ये मोठीला 6 पुरणपोळी आणि बारकीला 5 पुरणपोळी असतात. तर हिला 6 घास चारावे लागतात आणि बानूबाई म्हणजे आम्ही म्हाळसा आणि बानूचं कॉम्बिनेशन केलं आहे, तर म्हाळसाला 6 घास आणि बानूला 5 घास असे चारायचे. तर मी <laughs> खूपच असं म्हणजे तरी मदतीला ह्यावेळेस भरपूर जणी होते, ताई होत्या, मम्मी होती, प्रणाली होती, आई होत्या. आई तर दरवेळेस करतातच आणि म्हणून खूप मदत झाली ह्यावेळेस. तर मी आता त्यांना निवद दाखवून घेते, घास चारणार आहे. तर मोठीला तर घास चारून झाले, आता आपण बारकीला हळदी कुंकू लावून त्यांना घास चारून घेऊया. तर तिच्या पण ताटाला मी पाणी हे करून आणि तिलासुद्धा निवद दाखवणार आहे. त्यानंतरनी आपले पूर्ण प्रथेप्रमाणे तिला घास चारून नंतरनी पाणी पाजून आपल्या पदराने तिचं तोंड पुसून असं पद्धतीने आम्ही करतो. तुम्ही कसं करता ते पण नक्की सांगा. सगळीकडे वेगवेगळी पद्धत असते गौरायांची. तर हे ज्या ह्या पद्धतीने मी आईकडे जी माझ्या सासरी पद्धत आहे या पद्धतीने मी सगळं गौरायांचं करते आणि शिकले तसंच. तर तुम्हाला कसं वाटतंय <laughs> आणि तुम्ही पण कसं करता नक्की कमेंटमध्ये सांगा मला.
आकांक्षाला पाठव.
आकांक्षाकडे देते ना भरून ताट.
झालं ना, 5 मिनिटं बसा, मी भांडी घासतो. तुम्ही जेवून घ्या, मी भांडी घासते.
आधी आरती होणार.
हा, आरती माहिती आहे.
मग
हा मग शनिवारी शर्वानी घालू का? शर्वानी
हा म्हणजे मग खाली.
कुर्ता पायजमा घालू का?
ए पोळ्यावर जाते.
काय माहिती, रडत होत्या त्या मगाशी, आता खुश झाल्या. माफी मागितली ना त्यांना. आता पण दिसतात ते का?
आता नाही वाटत आहे ना, मगाशी लय वाटत होत.
आता नाही वाटत. काय माहित बाई, मगाशी लाल लाल डोळं बिळं. काय बाई,
एकच तिचे आणि हिजे नव्हते वाटत.
हा, तिचेच वाटत होत्या.
मोठीच वाटत होती. काय ग बाई, रुसली का ग बाई?
नाही, तिला आनंद अश्रू आले असते.
मग
खुश झाले ते आज.
होय का?
आनंदाचे आसू आहेत ते.
आनंद अश्रू आले तिला.
आकांक्षा कुठे गेली?
माहेरी.
हे बघा, झाले तुमच्या पोळ्या.
अरे वा वा, अना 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 अना, शर्यत लावा आता, कोण किती पोळ्या खातंय. दोन सवासनी बसवा धम्मक.
तुम्हीच खावा, पाच खावा.
तुम्हाला 500-500 रुपयाची शर्यत मी देणार तुम्हाला.
तिने चांगले केले पोळ्या, पोळ्या चांगल्या केले.
तुम्ही मला 5-5 पोळ्या खाऊन दाखवायच्या.
तुम्ही खाऊन दाखवा, आम्ही तुम्हाला सोन्याची अंगठी करू.
त्यांचं करून करूनच पोट भरलं.
बघा बघा, खाईन मी.
ए काय रे पोळ्या, पाच पोळ्या.
हा मग ती सोन्याची अंगठी देते म्हटलं 10 खाईन, 5च काय?
अरे डोळा.
पाच लय कमी सांगितलं हो तुम्ही.
हा ना, मग धाव का
मग अंगठी करायला लागल, अंगठी करायला लागल तुम्हाला.
नाही नाही, 5 बरोबर आहे, 5.
आहे ना.
खाईन मी.
हे अंगठी तर याला अंगठी अंगठी पाजवायची त्याला.
<laughs> का
अंगठी म्हणत आमटी देणार का तुम्ही?
बघ, एवढ्या पोळ्या केल्या बघा.
आता हे बसतील ना, मी यांना वाढाय बसतो बघ तुला.
माझा नवरा म्हणून बाई कधी फोन करते का तुझ्या एवढ्या पोळ्या केल्या. कान दुखत असेल त्याचं. कोण रडते?
काय ते कान तिचाच दुखतोय ना, कान दुखतोय पायलचा.
कुणाचे?
कान दुखतोय?
काय गेलंय का काय माहिती कान.
तर आता आरतीची तयारी करते, त्यामुळे तूप भरते दिव्यांमध्ये. ह्याच्याने आरती करावी लागते, याचा मान आहे आज.
तुपाचा
तुपाचा हे मुटके, फळ मुटके, ह्याचा दिवे.
बाबा आईला विचार बाबा.
एवढं एकच आहे का? का
दिवे लावायचे आता. उद्या पण ह्याच्यानेच करावी लागते आरती.
हा ना.
मला नाही जेवायचं. कोण
काय झाले तिला?
देवीसाठी पान बनवतात ते, तसं सगळ्यांनाच बनवतात ते खायला, ज्यांना खायचंय त्यांना.
पण महत्वाचं देवीला द्यायला लागतं, जेवण झालं की त्यांचा मान असतो, त्यामुळं पहिलं देवीला आपण खाऊया.
देवीसाठी पान.
तिला पण चारणार आहे 120 300 तंबाखू टाकून.
मला नाही आवडत.
कसा गोंधळा मग?
तू जेवतोय ना?
हे यार, काय नको वाढू.
भाऊजींना दाखवा दिला.
कोण राहिले मग?
आई करणार तू.
हे सगळे पोरांनी मेहनत केलेली आपल्या इथं डेकोरेशनला. यांना सगळ्यांना जेवायला बोलवलंय. एजेला बोलव पटकन सर. काय हे भरून ठेवता का तुम्ही?
वाटी घ्यायचं.
गाठी घेते का?
Finally पूर्ण कार्यक्रम झालाय आणि कसा व्हिडिओ वाटला तुम्हाला सांगा. काही चुकलं असेल तर ते पण सांगा आणि समजून घ्या थोडंसं, कारण की भरपूर सारा काम होतं, त्यामुळे सगळीकडे लक्ष देणं पॉसिबल नव्हतं. पण खूप सारं आत्तासुद्धा म्हणजे जे उठण्यापासून तिचा दिवसभर आमच्या घरी कोण ना कोणतरी चालूच आहे, म्हणजे थोडंसुद्धा असा आराम नाही आहे. खूप जणी आल्या आणि खूप छान वाटते. खूप जणी भेटून गेले, पाहून गेले, तारीफ करून गेले आणि अजून पण चालूच आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा आणि आमच्या गौराई कशा दिसत होत्या त्या पण सांगा.
Bye bye.
Bye bye.